संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट इथं झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी शिरोळ तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांनी शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने केली. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारे मारेकरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कठोर शिक्षा करावी या मागणीचं निवेदन तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना देण्यात आलं. तसेच सदरचं निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की सोलापूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे एका सार्वजनिक कार्यक्रमाला गेले असताना त्या ठिकाणी समाजकंटक व गुंडगिरी प्रवृत्तीच्या टोळीचे प्रमुख दीपक सीताराम काटे वगैरे यांनी शिवश्री गायकवाड यांच्या अंगावर काळी शाई फेकून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गायकवाड यांच्यावरील हल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांवर सुरू असलेल्या चळवळीवरील हल्ला आहे. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी यासारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत, परंतु वेळोवेळी संबंधितांवर शासनाकडून कठोर कारवाई होत नसल्यानं काटेसारख्या समाजकंटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे या हल्ल्याचा मारेकरी काटेसह त्याचे सर्व साथीदार यांच्यावर संघटितपणे दहशत निर्माण करून प्रतिष्ठित अशा एका सामाजिक संघटनेच्या नेत्याला मारहाण केल्याबद्दल जास्तीत जास्त कठोर व कडक शिक्षा करावी असं म्हटलंय. यावेळी सागर धनवडे, महिपती बाबर, बाबासाहेब नदाफ, धनाजी चुडमुंगे, बाबासाहेब सावगावे, डॉक्टर विकास पाटील, चंद्रकांत जाधव, रावसाहेब अलासे, खंडेराव हेरवाडे, बंटी देसाई, राकेश जगदाळे, रणजित महाडिक यांच्यासह शिरोळ तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.